नाही साहेब त्यांनी अजून. कायमचेच अधिकार सरपंचाला सहा महिने झाले दिले नाही. काय चाललंय तुमचा हा कारभार? कायमचे अधिकार का दिले नाही? ते ते गाव पेसाबंद आहे, पेसाबंद गाव आहे त्या ठिकाणी. या सगळ्यांना या या सगळ्यांना या सगळ्यांना कारभार एवढाच आहे का तो सरपंच निवडून आल्यानंतर आपण त्याचा सत्कार केला, तो म्हणे मला दुसऱ्याच्या दारात जायचं नाही, आपल्याकडे आला म्हणून त्याच्यावरून त्याच्या त्याला अजून अधिकार दिला नाही.
भाऊ, भाऊ, या बोलण्यात काही
माझं पण वाढ दोन मिनिटं. लोकांचा मतांचा अनादर करतात ते. कुठंतरी कोणाचं तरी कानातलं ऐकायचं आणि एका बाजूने निर्णय घेऊन द्यायचा आणि याच्यामुळे आमचा त्रास झालेले. अहो, त्या आमच्या अजूनपर्यंत त्यांच्यावर एक कुठला गुन्हा दाखल नाही, साहेबांवर अजून कुठला एक गुन्हा दाखल नाही आणि तुम्ही खुशाल या ठिकाणी हे चाललंय.
ग्रामपंचायतच्या बाहेर आहे ग्रामसेवक. पोलीस स्टेशनला दाखव आमच्यावर गुन्हा.
अहो, प्रशासनामध्ये अनेक वेळेस खालपासून वरपर्यंत सगळे.
एक मिनिट ऐका हो. कोतुळकर, ऐकाय दोन मिनिटं. तुमच्यासारखा आमचा एक प्रश्न आहे, लक्ष द्या. आम्ही पिंपळगाव पंच ग्रामपंचायत सदस्य आहे. भाऊ, आमची इमारत दोन. अरे, या व्हिडिओचं करायचं काय?
सुपारी घेऊन गुन्हे दाखल करणाऱ्या बीडीओचं करायचं काय? सुपारी घेऊन गुन्हे दाखल करणाऱ्या बीडीओचं करायचं काय?
अरे, या व्हिडिओचं करायचं काय? या व्हिडिओचं करायचं.
कोतुळ ग्रामपंचायतीमध्ये जे काही गावकऱ्यांनी मिळून पारदर्शी कारभार होत नाही या दृष्टिकोनातून ग्रामपंचायतीला टाळे ठोकायचा निर्णय घेतला. त्याची पार्श्वभूमी आपल्याला सर्वांना सांगणं गरजेचं आहे. जवळपास या ठिकाणी चार ते पाच महिने सातत्याने माननीय विजय देशमुख साहेब असतील, सीताराम पाटील असतील, शंकरराव असतील, त्याचबरोबर या ठिकाणी राजू पाटील असतील, सर्वच ग्रामपंचायतीतील मंडळी आणि गावकऱ्यांनी देखील चार महिने माननीय बीडीओ साहेबांकडे या ठिकाणी येत आहेत.
जे ग्रामपंचायतीमध्ये चाललेलं जे चुकीचं काम होतं का ज्या ग्रामसभा झाल्याच नाहीत त्या ग्रामसभा प्रोसिडिंगवरती घेतल्या आणि त्या प्रोसिडिंग चुकीचं लिहिलं गेलं. त्यामध्ये दारूच्या ठराव असतील, ट्रस्टचा ठराव असेल, हे अतिशय देवस्थान ट्रस्ट ही गावकऱ्यांच्या बाबतीत अतिशय संवेदनशील बाब आहे. आणि या सर्व बाबींवरती वारंवार बीडीओ साहेबांना मी देखील जवळपास दोन ते तीन वेळेस येऊन स्वतः तुम्ही लक्ष घाला आणि त्याच्यावरती जर चुकीचं झालं असेल तर ती चूक सुधरून घ्या या बाबतीतले आम्ही त्यावेळेस तक्रारी म्हणून आलो, परंतु आम्ही म्हटलं नाही कारवाई करा, पण त्याच्यामध्ये चूक सुधरून घ्या हेच वारंवार आम्ही या ठिकाणी सांगत होतो. आणि हे सांगत असताना जर त्या ठिकाणी एखाद्या ग्रामसेवकाकडून चूक होत असेल आणि जी झालेली चूक आहे ती चूक सुधारा म्हणून आम्ही वारंवार सांगत होतो आणि या चूक सुधारल्या गेल्या नाहीत. परिणाम स्वरूप एक चौकशी त्यांनी लावली, परंतु चौकशीला टीपीओ पाठवले आणि टीपीओने जाऊन त्या ठिकाणी अपेक्षित होतं का जे तक्रारदार आहेत त्यांना आणि जी काही कमिटी असेल या कमिटीला आणि जे ग्रामसेवक असतील यांना समक्ष बसावं आणि त्याच्यामधून काय मार्ग असेल तो काढावा. खरं झालं असेल तर खरं सांगावं, खोटं झालं असेल तर खोटं सांगावं, हे सांगण्याकरता त्या ठिकाणी चौकशीला पाठवण्यात आलं. परंतु तत्कालीन जे टीपीओ गेले त्यांनी फक्त आणि फक्त ग्रामसेवक आणि जे काही चार दोन त्यांची कलेचे माणसं होते त्या चार दोन कलेच्या माणसांना त्यांनी घेतलं आणि त्यांनी एकतर्फी हा चौकशी अहवाल तयार करून पाठवला. त्यानंतर देखील चौकशी अहवाल खोटा झालेला आहे हे सांगण्यासाठी आम्ही परत माननीय विजय साहेब असतील, सीताराम पाटील असतील, गावकरी असतील आणि मी देखील स्वतः या ठिकाणी येऊन बीडीओ साहेबांना सांगितलं, बीडीओ साहेब झालेला चौकशी अहवाल चुकीचा आहे, त्यामध्ये तक्रारदार आहेत, या तक्रारदारांना समक्ष बोलवा आणि समक्ष बोलून त्याच्यातली जी काही शहानिशा आहे ती खरी खोटी या ठिकाणी करा हे सांगण्याकरता या ठिकाणी आलो होतो. परंतु बीडीओ साहेब त्या ठिकाणी पाहिलं, जुनाच जो काही झालेला रिपोर्ट आहे तोच वारंवार दाखवत होते आणि ते काम कसं खरं झालं हे पटवून देण्यात त्यांचं नेहमीच या ठिकाणी पुढाकारपणा चालू होता. त्याचा परिणाम स्वरूप या ठिकाणी गावकऱ्यांना या ठिकाणी जे काही चुकीचं कामकाज चाललेलं होतं त्या चुकीच्या कामकाजाच्या विरोधात आणि ग्रामसेवक हे गावाचं ऐकत नाहीत. अनेक दिवस पाहिले जवळपास या ठिकाणी ग्रामसभा झाल्या नाहीत. ज्या ग्रामसभेंना सर्वांना या ठिकाणी ज्ञात असेल का सर्व ग्रामसभा मागच्या कालखंडापासून या चित्रीकरण झालं पाहिजे आणि हे चित्रीकरण झालं पाहिजे, व्हिडिओ शूटिंग झाली पाहिजे तर त्या ग्रामसभेला खऱ्या अर्थाने मान्यता देण्यात येते. जर त्या ठिकाणच्या ग्रामसभा ज्याची तक्रार केली त्या ग्रामसभेचं देखील चित्रीकरण झालेलं नव्हतं. मग जर चुकीचं काम झालेलं आहे या चुकीच्या कामकाजावर त्यांनी या ठिकाणी संबंधित जे कोणी अधिकारी असेल, ग्रामसेवक असेल यांना त्या पद्धतीची सूचना किंवा त्यांना नोटीस काढणं अपेक्षित होतं. परंतु साधी नोटीस ना तर टीपीओनी काढली ना तर बीडीओनी काढली.
आणि त्याचं रूपांतर या ठिकाणी गावकऱ्यांच्या मनामध्ये संशय कोल्हा निर्माण झाला का ही सर्व जी काही प्रणाली आहे बीडीओ पासून तर ही शासना शा, ही जी काही प्रणाली आहे ही एकतर्फे गावाशी वागत आहेत. गावकऱ्यांना आणि लोकांना आणि गाव गावाच्या गावातील लोकांचे मत हे विचारात घेत नाहीत. कुणाच्या तरी एखाद्याच्या फोनवरती याच्यावर कारवाई करा, त्याच्यावर कारवाई करा. हे जर होऊन जर तेरा तारखेला जर ग्रामसेवकांनी सकाळी अर्ज दिला, मला या ठिकाणी जीविताची धोका आहे, तेरा तारखेला लगेच दोन तासांनी बीडीओ जर त्या ठिकाणी पत्र देतात पोलीस स्टेशनला का यांच्यावर गुन्हे दाखल करा, तर गेले पाच महिन्यापासून आम्ही सर्वजण या ठिकाणी येऊन बीडीओंना सांगतोय की खऱ्या अर्थाने जे चुकीचं काम झालेलं आहे त्याच्यावर चौकशी करा. त्या चौकशीच्या बाबतीत स्वतः बीडीओ कुठेही लक्ष देत नाहीत. याचं कारण काय का जर या ठिकाणी काही त्यामध्ये घोळ, त्याच्यातला घोळ एकच सांगतो, हे आहेत शिसवदचे सरपंच, यांना जनसे म्हणजे लोकांमध्ये निवडून येऊन जवळपास डिसेंबरच्या डिसेंबरमधून निवडून आले, सहा डिसेंबरला निवडून आले, त्यांना पदसिद्ध सरपंच केलं. त्या पदसिद्ध सरपंचांना त्या गावचा ग्रामसेवक अद्याप त्यांना एकही बैठक घेऊन त्यांच्या सह्यांचे अधिकार आजपर्यंत दिलेले गेलेले नाही. जवळपास सात ते आठ महिने या ठिकाणी झालेत. आठ महिन्यापासून बीडीओंना फोन केला आणि फोन करून जर त्यांना अधिकार दिलेले नसतील आणि त्या ठिकाणचे जे कोणी ग्रामसेवक आहेत हे आता एक जुन्या सरपंचाचा चेक घेऊन ते या ठिकाणी पास करून मंगळवारी या ठिकाणी पास करून काढत असतील चेक, तर याचं रूपांतर भ्रष्टाचारामध्ये नाही का? जर गावगाव गेलो तर अनेक गावांमध्ये मी आज फिरत असताना घरकुलांच्या बाबतीमध्ये दोन दोन पाच पाच दहा दहा हजार रुपये घेतले जातात, ही सर्वसामान्य माणसांची तक्रार आहे. घरकुला शबरी विकास घरकुला ज्या पाहिली तर ज्या गावातून हप्ता येतो ज्या गावातील लोकांचे दहा दहा हजार रुपये काढले जातात, अशा काही एकाच गावांमध्ये मान्यता द्यायचं काम या ठिकाणी चाललेलं आहे. हे लोक येऊन तक्रार करतात आहेत. याच्या संदर्भातली विचारणा केली असता बीडीओ साहेब त्याच्यावरती गप्प पडलेले पाहायला भेटतात, त्याच्यावर आम्हाला उत्तरं येत नाहीत. का एकाच गावात शबरी घरकुलं येत असताना तालुक्यातील प्रत्येक गावांमध्ये या ठिकाणी इथून मागची पद्धत होती का प्रत्येक गावात गेले पाहिजेत, अशा पद्धतीचं कामकाज या ठिकाणी होत नाही. आणि त्या ठिकाणी सरपंचाच्या आजही सह्या नसताना जर आज त्या ठिकाणी हा झालेला अपार याच्या बाबतीत देखील वारंवार सांगत असताना देखील मग काय याच्यातला प्रकार आहे, काय एखाद्याला या ठिकाणी पाठीशी घातलं जातं? आज आमचा सर्व ग्रामसेवकांच्या विरोधात नाही, पण जर का आमच्या विरोधात या ठिकाणी कोणी जर ग्रामसेवक संघटना पुढे येऊन आमच्या विरोधात, आमचं फक्त या ठिकाणी म्हणणं आहे का तालुक्यातील बीडीओ आणि ज्या ठिकाणी चुकीचं कामकाज चाललेलं आहे त्यांच्यावर आक्षेप आहे. जर ग्रामसेवक संघटना या ठिकाणी वेगळा रूप देऊन जर या ठिकाणी येत असेल तर प्रत्येक ग्रामपंचायतीची चौकशी लावून त्या ग्रामपंचायतीमध्ये काय काय चाललेलं आहे याची आमची या ठिकाणी मान्यता राहील, हे सर्वांनी समजून घ्यावं. आज आम्हाला या ठिकाणी पाहतोय का ज्या शिक्षकांच्या संदर्भात पाटलांनी सांगितलं तशी खरी गोष्ट आहे का इथले शिक्षण अधिकारी माननीय खताळ साहेब त्यांच्यावर या ठिकाणी चव्वेचाळीस बदल्या बेकायदेशीर केल्या म्हणून या ठिकाणी सांगितलं गेलं. ज्यावेळेस आपण पाहतो एकंदरीत राज्यामध्ये शिक्षकांची हा संपूर्ण तालुका आदिवासी डोंगराळ भागात आहे. या डोंगराळ आदिवासी भागामध्ये ज्या ठिकाणी पटसंख्या कमी असेल किंवा शिक्षक कमी असतील, ज्या शिक ठिकाणच्या पटसंख्या कमी असेल परंतु तिथं दोन दोन तीन तीन शिक्षक असतील, ज्या गावाच्या लोकसंख्या जास्त आहे तिथं दोन शिक्षक असतील, अशा वेळेस तिसरा शिक्षक ज्या पटसंख्या कमी आहेत जिथं दहा आणि पंधराचा पट आहे अशा त्या ठिकाणच्या शिक्षकांना काढून त्या ठिकाणी द्यायचं भूमिका घेतलेली असेल आणि त्याच्यावरती जर समजा बी डी ओ साहेबांच्या आणि तत्कालीन जे काही शिक्षणाधिकारी खत काय खताळ साहेब असतील यांच्या सह्या होत्या, तर एकतर्फी कारवाई फक्त शिक्षण अधिकाऱ्यांवरती का? जर त्या ठिकाणी बीडीओंच्या सहाय्यात म्हणजे त्याला त्या बदल्यांना प्रशासनाकडून मंजुरी दिलेली आहे हे या ठिकाणी क्रमप्राप्त होतोय, परंतु अशाही पद्धतीमध्ये या ठिकाणी आपण बघतोय का जर फक्त कारवाई फक्त शिक्षण अधिकाऱ्यांवरती झालेली आणि शिक्षकांवरती झालेली कारवाई पाहायला भेटते, ही अतिशय दुर्दैवाची बाब आहे. मागच्याच आठवड्यात माननीय शिवांना भेटलो, त्या बदल्यांपैकी काही शिक्षकांना त्यांनी त्या ठिकाणी सूचना दिल्या आणि कामावर देखील पाठवलं. परंतु आमचं म्हणणं हेच आहे का जर या ठिकाणी बीडीओंच्या सह्या असतील तर बीडीओ पण त्या तितकेच दोषी आहेत हे आपण समजून घेतलं पाहिजे. ज्या गावांमध्ये ज्या पद्धतीचं कामकाज चुकीचं कामकाज चाललेलं आहे, चुकीच्या कामकाजाच्या करता आम्ही सर्व सदैव सर्व या ठिकाणी जमलेली माणसं सदैव चुकीला रोखण्यासाठी आज असो उद्या असो परवा असो कुठेही असलं काम असं चुकीचं होत असेल, तालुक्यात चुकीचं काम होत असेल तर ते आम्ही पुढे येऊन रोखण्याचं काम आमच्याकडून शंभर टक्के होईलच हे आवर्जून या ठिकाणी सांगतो. काल आपण पाहतोय की कोतूची झाली, त्याच्या अगोदर चार दिवस आपण पाहतोय का पिंपळगाव निपाणीची अशाच पद्धतीची केस झाली का ग्रामपंचायतीचं कारभार का कामकाज या ठिकाणी झालेलं बांधलेलं आहे, त्यावेळेस जे कोणी संबंधित अधिकारी असतील कोण असतील यांच्यावर कारवाई करावी ना, त्यांनी आत्ताचे सध्याचे जे काही सदस्य असतील यांच्यावर कारवाई करायला घेतलेली आहे. हा काय कायद्याचा जो भाग असेल हा कायद्याचा भाग देखील माननीय बीडीओ साहेब कुठेही पाहत नाहीत. फक्त कोणाचा तरी फोन आला या पुढाऱ्याचा आला का त्याच्यावरून लगेच त्यांनी आमदाराचा फोन आला कोणाचा आला का त्यांनी लगेच गुन्हे दाखल करून द्यायचे. जर या ठिकाणी प्रशासन आणि या ठिकाणची जी काही आपण म्हणतो की निवडून आलेले सदस्य असतील, सरपंच असतील, प्रशासन आणि त्याचबरोबर या ठिकाणी शासनातील माणसं आणि ही सर्व राजकीय माणसं ही ज्यावेळेस बरोबर गाडा घेऊन चालतील तर त्या गावाचा विकासाचा गाडा पुढे जाईल. परंतु असं जर भेदभाव होत राहिले आणि कुठेतरी प्रशासन एका टोकाला ओढून घेत जात राहिलं तर निश्चितपणाने या ठिकाणी आज आम्ही सांगतोय का बीडीओ साहेबांची आज आमची मागणी ही आहे का झालेल्या सर्व चुकीच्या कामाची बीडीओची ही चौकशी झालीच पाहिजे. ज्या कर्मचाऱ्यांनी चुकीचं काम केलेलं आहे त्यांच्यावर चौकशी झालीच पाहिजे. आणि आज आम्ही या ठिकाणी निघालेलो आहोत का ज्या बीडीओ साहेबांनी कुठलीही बाजू नाही, चार महिन्याची बाजू आम्ही या ठिकाणी सांगतोय. चार पाच महिने सातत्याने बीडीओ साहेबांना येऊन सांगतोय आणि हे सांगत असताना त्यांनी आमच्या लोकांचं जे आम्ही या ठिकाणी पदसिद्ध मागचे जिल्हा परिषदेचे उपाध्यक्ष म्हणून काम केलेले सीताराम पाटील असतील, माननीय बीजे साहेबांनी तर राज्यातील उच्च पदावरती या ठिकाणी प्रशासनामध्ये काम केलेलं आहे. म्हणजे या लोकांना प्रशासनाच्या बद्दल नेमके आदर देखील आहे, परंतु जाणीवपूर्वक कुठल्या तरी एका बाजूचं उचलायचं आणि एक बाजू घेऊन यासारख्या चांगले काम केलेल्या माणसांवर जर गुन्हे दाखल करणार असेल तर आज आम्ही या ठिकाणी घेऊन चाललेलो आहे पोलीस स्टेशनला का या सर्व अधिकाऱ्यांवरती जे चुकीचे वागलेले आहेत त्यांच्यावर गुन्हा दाखल झालाच पाहिजे, ही भूमिका घेऊन आम्ही या ठिकाणी चाललेलो आहे पोलीस स्टेशनवर आणि पोलीस स्टेशननी तात्काळ त्यांच्यावर गुन्हा दाखल करावा. राहिली गोष्ट चौकशीच्या बाबतीत.